काही माणसं कशी जुनी नाणी जमवतात, पेंटिंग्ज, मूर्ती, शिल्पांचा संग्रह करतात, तशी मी साड्या जमवते. एखाद्या प्रदर्शनात एखादी सुंदर रेशमी हातमागावरची साडी, एखादी नाजूक धारवाडी कशिदा काढलेली इरकली साडी, एखादी झुळझुळीत वेगळ्या रंगाची माहेश्वरी वगैरे दिसली तर आसोसून मी ती विकत घेतेच. माझं हे साड्यांचं वेड तसं बरंच जुनं, अगदी लहानपणीपासूनचं. माझी आई महिन्यातून एकदा तरी तिचं साड्यांचं कपाट आवरायची. तिच्या आगेमागे लुडबुडायला मला भारी आवडायचं. तिच्या रेशमी ठेवणीतल्या साड्यांचा तो नाकात भरून ठेवावासा वाटणारा वास, त्यांचा मऊ मुलायम स्पर्श, माझ्या आईचा प्रेमाने उजळून निघालेला सात्विक सुंदर चेहरा, माझ्या केसातून फिरणारी तिची आश्वासक वत्सल लांबसडक बोटं, सगळंच कसं छान हवं हवंसं वाटायचं. आई तिचं कपाट आवरायची ती वेळ खास आम्हा मायलेकींचीच असायची. तिच्या साड्यांनी वेढलेल्या त्या रंगीत रेशमी मऊ उबदार कोशात आम्हा दोघींशिवाय तिसऱ्या कुणाला प्रवेश नव्हता. आईनं तिचं कपाट उघडलं की जुन्या रेशमी वस्त्रांचा, वाळ्याच्या अत्तराचा, कापराच्या वड्यांचा असा एक सुंदर संमिश्र दरवळ खोलीभर पसरायचा. माझं चिमुकलं डोकं त्या वासानं हलकत झिंगल्यासारखं व्हायचं. आई सगळ्या साड्या कपाटातून काढून नीट सतरंजीवर पसरायची आणि एक एक साडी उलगडून परत नीट घडी करून निगुतीनं आत ठेवून द्यायची. माझी आई एका वेगळ्याच विश्वात हरवून जायची. भिजलेल्या हळव्या स्वरात आई प्रत्येक साडीविषयी बोलायची. तिचं ते बोलणं थोडंसं माझ्याशी आणि बरंचसं स्वतःशी असायचं. हा बघ शिफू, हा माझ्या आईचा बनारसी शालू, इतकी वर्ष झाली तरी कसा छान दिसतोय नाही? एक सुरेख गर्द जांभळा नऊवारी शालू हलक्या हाताने आई उलगडत म्हणायची. खरंच त्या रेशमाची झळाळी इतक्या वर्षानंतर देखील तशी तजेलदार होती. शालू सुरेखच होता, गर्द जांभळा, पदरावर नाजूक चंदेरी वेलबुट्टी आणि अंगावर इवले इवले जरीचे ठिपके. अमावस्येच्या त्या काळोख्या रात्री आभाळ चांदण्यांनी फुलून यावं तशी भासायची ती साडी मला. माझ्या लग्नात मी तीच साडी नेसून धोल्यावर चढले. माझी आई साडीच्या एक एक घडीबरोबर जणू तिच्या आयुष्याचाच पट उलगडत जायची. ही बघितलीस, ही गुलाबी साडी मला तुझ्या बाबांनी दिल्लीहून आणलेली. हा रंग मला आवडतो हे माहीत आहे ना त्यांना, आई सांगायची. त्या साडी इतकाच गडद गुलाबी रंग तिच्या चेहऱ्यावर पण असायचा. ही निळी कांजीवरम शैलेशच्या खेपेला दिवस गेले होते ना तेव्हा घेतली होती मी. आणि ही पिवळी, ही पिवळी मैसूर सिल्क तुझ्या मामाने भाऊबीजेला भेट म्हणून दिलेली मला. आई सांगत जायची, मी ऐकत जायचे.
निळ्या, पिवळ्या, हिरव्या, लाल, गुलाबी अशा त्या रंगीबेरंगी साड्या म्हणजे माझ्या आईच्या भावनांचं इंद्रधनुष्यच जणू. तिच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रेयस नात्यांचे ताणेबाणे मला तिच्या साड्यांमधून उकलले. माझं लग्न ठरलं तेव्हा मला खूप आवडलेल्या माझ्या आईच्या एक दोन साड्या मी मुद्दाम तिच्याकडून मागून घेतल्या. त्या साड्यांना अलगद स्पर्श करताना मी मनाने पार लहान होऊन जाते परत एकदा. दुपारी दुसरं काही काम नसलं की मी माझं कपाट उघडून आतल्या साड्या आवरत बसते. घरात असली तर माझी लेक हमखास येतेच बसायला. माझ्या शेजारी मला अगदी बिलगून बसते. तिला माझ्या तोंडून माझ्या साड्यांच्या गोष्टी ऐकायच्या असतात. एका गर्द हिरव्या रेशमी साडीवरून आपली कोवळी बोटं फिरवत ती लाडीकपणे विचारते, सांग ना मम्मा, ही साडी कधी घेतलेली? मी हसते. तिच्या कुरळ्या रेशमी बटांवरून माझी बोटं गुंफत सांगायला सुरुवात करते. ही साडी ना, ही मला तुझ्या पप्पांनी घेऊन दिलेली पहिली साडी. आम्हा दोघी मायलेकींमधल्या रेशमी नात्याची वीण त्या साडीच्या पदरा इतकीच घट्ट पक्की गुंफत जाते. अगदी माझ्या आणि माझ्या आईसारखीच.